हे मिक्स कडधान्याची भाजी, त्यामध्ये एक बटाटे टाकलेला आहे. तर तेलामध्ये कां जिरे, मोहरी, कांदा, लसूण बारीक करून हे परतून घेतलेलं आहे. थोडीशी हळद टाकलेली आहे, मीठ टाकलं आणि आता हे परतून घेते. नंतर यामध्ये चटणी टाकून घेते आणि शेंगदाण्याचा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, पातळ अशी भाजी बनवणार आहे, रस्सा भाजी बनवणार आहे मिक्स कडधान्याची. आता छान परतून घेतलेला आहे. आता यामध्ये चटणी टाकून घेते. मसाला नाही टाकायचा, भाजीला मसाला नाही खाऊशी वाटत. फक्त चटणी, खोबरं, लसूण, कांदा आणि जिरे, मोहरी टाकून घ्यायची. चटणी टाकून पाणी टाकून घेत आहे. जेवढे आपल्याला पातळ किंवा घट्ट भाजी पाहिजे तेवढं पाणी टाकून घेत आहे. उकळी आलेली आहे. आता त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकून घेते. यामध्ये तुम्ही टोमॅटो पण टाकू शकता, टोमॅटोने पण चव छान लागते. तर मी टोमॅटो नाही टाकलं, शंग भाजलेले शेंगदाण्याचा कूट टाकायचं. मिक्स करून घेते. चवीनुसार मीठ पण टाकलेलं आहे. आणि आता कमी गॅस करून ही भाजी छान शिजून घ्यायची आहे. तर यामध्ये कढीपत्ताच टाकायचा राहिलेला आहे भाजीला. तर भाजी आपली आता खाण्यासाठी तयार आहे. कोथिंबीर टाकून दोन मिनिट आणखी होऊन देते आणि मग खाण्यासाठी आपली भाजी तयार आहे.
पद्धतीने बनवा.
कोथिंबीर टाकल्यावर भाजीची चव पण वाढते आणि दिसायला पण खूप सुंदर अशी भाजी दिसते.